इगो कुणाचा हट झाला ग? माझा हट झाला का तुझा हट झाला? ही आधी विचार करून बोलतो. पहिली गोष्ट तर मी तुझ्या वाटा नव्हती, बरोबर आहे ना? तू जी म्हणते का ना तुला बहिणीच्या नात्यानं सांगितलं, बहिणीच्या नात्यानं सांगितलं, तुझा युगो हट झाला, मी तुझा अपमान केला, मी तुझा अपमान केला म्हणून योगिताचा युगो हट झाला. ज्या ज्या टायमाला तू म्हणते ना की बहिणीच्या नात्यानं मी चांगलं सांगती, बहिणीच्या नात्यानं मी चांगलं सांगती, असं तुझं जे म्हणणं असतं ना ते तू कुठल्या कुठल्या पद्धतीनं सांगते आणि कुठल्या पद्धतीनं नाही सांगत ना, ही मला माहिती आहे चांगलं. माहिती आहे का कसं असतं माहिती आहे का? माणसाला काय वाटतं माहिती आहे का, आपणच लय शहाणं आहे आणि दुसरी सगळी इडीच आहे ती, तर ही आहे ना चुकीचं आहे. पहिली गोष्ट तर प्रत्येक माणसाला आहे ना सगळ्या गोष्टी समजत असत्या त्या, नाही असं नाही. आणि युगो माझा हट नाही झाला, युगो तुझा हट झाला, ही आधी विचार करून बोलतो. तुझं जे म्हणणं आहे ना की योगिताचा लय युगो हट झाला, योगिताचा लय युगो हट झाला, तर युगो माझा हट नाही झाला, युगो तुझा हट झाला. कारण की तू व्हिडिओ काढला, तू मला बोलली, तू मला बोलल्यानंतर ना मी तुला बोलली, मग युगो कुणाचा हट झाला? तुझा हट झाला. राहिला विषय तू आईचा जी सांगते ना, आईला अवताली भोवताली बसून हिने व्हिडिओ काढला, जी खरं जे होतं ना ही खरं मी बोलली आणि खरं होतं ती आईनं होला हो केलं. राहिला विषय तुझं जे म्हणणं आहे ना की आईला तूच बघती, तुलाच बघावं लागल, तर आहे ना जी बघणार आहेत का ह्या बघणाऱ्यांनी सुद्धा बघितलेलं आहे की आईला कोण बघतं ती, बरं का. राहिला विषय तू जे म्हणते ना मी बघणारच नाही, मी कुठं बघती तेव्हा मी बघितलं पण नाही, मी बघणार पण नाही, ना आईला मी लुटून आणलं, असं तुझं म्हणणं आहे ना, तर आईनं मला पण नाही दिलेलं, आईचं मी पण नाही लुटलेलं, ना आईचं तू पण नाही लुटलेलं, ना आईचं कुणीच नाही लुटलेलं. तिच्याकडंच काय नाही तर तिचं काय लुटायचं आहे? तीच जगायपुरतं काम करती, कामधाम करते, खाती पिती. माझ्या पद्धतीनं जर मला काय देऊ वाटलं तर मी देती. जा आता तू म्हणते की योगितालाच फोन करती, ज्यावेळेस आईला काय होईल त्यावेळेस योगितालाच आई फोन करती आणि योगिता येती आणि नवऱ्याच्या घरी जाण्याच्या ऐवजी तू तिथंच राहा आणि आईचं कर, म्हणजे तुला पुण्य लागल, असं तुझं म्हणणं आहे ना. तर तुझ्या माहिती अनुसार सांगते मी. मला एक सांग, ज्या ज्या टायमाला तुला कुठल्या टायमाला तुला फोन केला नाही तर त्यानं, पण कारण की आपली जी भाषा असते ना ही भाषा पण समोरच्या व्यक्तीला जरा नीट वापरावी, त्यावेळेसच माणसं बी सांगत असतात. ज्या ज्या टायमाला तुला म्हणजे असं सांगितलं जाईल त्या त्या टायमाला तू एवढंच असती, माझं मलाच नको झालंय, माझा घर परपंचा, माझी 3 लेकरं बाळं, माझा नवरा, ह्या दृष्टिकोनातून तुला नाही कोणी सांगत, नसेल कुणाला सांगायचं. ज्या त्याचं वैयक्तिक मत जी करतं हो मी ते मी अजून बी म्हणा, जी करतं त्यालाच माणूस सांगतं. आणि मी करते का नाही ही मी म्हणते सोशल मीडियाच्या लोकांना तर जाऊ देच जाऊ दे, सोशल मीडियाचे लोक काय तुझ्याकडून बोलणार काय माझ्याकडून बोलणार, ती आगीत तेल वाटणारी पण काय असते ती, त्यांचा विषय दी सोडून. पण नाही नाही म्हणलं तर बऱ्याच असं गावात सुद्धा माहिती आहे की हाय मी बहिणीच्याच घरी बसलेले आहे नाही. आता ज्या ज्या टायमाला तुम्हाला सांगते आई आजार असते त्या त्या टायमाला कोण असतो तिच्यापाशी?
हा का मी असं दिखावा दाखवते मी कुठल्या गोष्टीचा?
नाही.
हा नाही, माझ्या बहिणीचं म्हणणं आहे की तुला, म्हणजे माझ्या बहिणीचं म्हणणं आहे की तुला महानताचं काम घ्यायचं, म्हणजे तिला असं म्हणायचं की मला महान बनायचंय, मला आईचं करून. किती प्रॉपर्टी मी नेली तिची महान. आणि मी ह्या गावात म्हणजे इथं येते मी, आणि ज्या टायमाला आईचं दवाखाना हे करते ती मला असं वाटतं का मी लय महान काम करते?
नाही.
हा किती किती विघ्नात ना तिला वास.
कर्तव्यच आहे.
हा हाय, बरोबर आहे ना?
कर्तव्य आहे तुमचं.
जी कर्तव्य आहे ना ही कर्तव्य पार पाडत असते. आणि जी तुम्हाला सांगते प्रत्येक ह्याच्यामधून तिचं एकच काय कर्तव्य असतं, एकच काय म्हणणं असतं माहिती आहे का, मी बघत नाही, मी बघणार नाही, मला कोणी सांगायचं नाही. म्हणजे तिचं कसं आहे माहिती आहे का, स्वतः बी करायचं नाही आणि दुसरं करताय ना त्याला बी करू द्यायचं नाही. असं काम आहे तुझं. तुझ्या माहितीसाठी मी सांगते, तुझं काम काय आहे माहिती आहे का, तू स्वतः बी करायचं नाही आणि जे दुसरं कोणी करताय ना त्याला बी करू द्यायचं नाही. राहिला विषय, तू चार गोष्टी मला माझ्या संसाराविषयी सांगितल्या, बरोबर का? की तुझं असं म्हणणं की मी नांदायला जाणार, असं तुला कोण म्हणलं की मी नांदायला नाही जायची? मी सोशल मीडियावर व्हिडिओ काढले ते, माझा नवरा मला इथं घालवायला आला, मी माझ्या कामांती आली होती, मी माझं काम झाल्यानंतर जाईन, मी 15 दिवस राहीन, वर्षभर राहीन, महिनाभर राहील, माझा प्रॉब्लेम झाला ती. तू तुझा, माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, तू तुझा घर परपंच तर बघून आहे का ना, तू कर ना संसार, तुला कोण नको म्हणलंय. अरे आता काय भाऊ बहिणीचं काय म्हणणं आहे की हिनं संसार सोडून दिला, हे हिला संसार म्हणल्यावर नकोच वाटतो. नाही, माझं ते माझं प्रॉब्लेम झाला, मला करायचा आहे संसार का नाही करायचा आहे संसार. जी कोणी संसार करतंय ना तू तुझा संसार कर ना. मी असं म्हणले का मी जशी हिडते तशी तू पण हिड माझ्या मागं मागं, मी म्हणले का कधीच? कधीच नाही ना, विषयच येत नाही माझा. तू तुझी लाईफ जगती, मी माझी लाईफ जगती. जर मी माझं कुणावरती नियम लागू करत नाही म्हणल्यावर तुमचं नियम माझ्यावर नका ना लागू करू. राहिला विषय, तू जी म्हणते ना मी बहिणीच्या नात्यानं सांगितलं, बहिणीच्या नात्यानं सांगितलं, तर बहिणीच्या नात्यानं आहे ना तू काय काय सांगितलं, तू कसं कसं सांगते ना हे जर आधी विचार करून बोलत जातो, माहितीये का? हा बाबा की खरंच मी आता नवरा सोडून आलेले आहे, मी जायचीच नाही, मी नांदायला जाणार नाही, तर त्या गोष्टी तू बोललेलं लागू होतं ना. पण मी जर माझ्या मी काम आणते आलेले, मी 4 दिवस तर, आणि तू ही नाही आताच नाही, प्रत्येक वेळेसच आहे. ज्यावेळेस बी मी माहेरला असेल ना त्यावेळेस काय ना काय ना तरी तुझं काय, मी संसारासाठी 4 गोष्टी सांगितल्या, मी संसारासाठी 4 गोष्टी सांगितल्या, मी संसारासाठी 4 गोष्टी सांगितल्या. अगं हो, मला मान्य आहे तू संसारासाठी 4 गोष्टी सांगितल्या, पण ज्या चुक्या माझ्या नाही त्याच त्या चुक्यावर कशावर का म्हणतो माझ्यावर लादती या? नको लादू ना माझ्यावर. ती माझा प्रॉब्लेम झाला ना, मी कशासाठी आली, मी कशासाठी नाही आली, का मी इथं कायमचीच राहणार. आता तू काय म्हणती की तू तिथंच राहा, तू नवऱ्याच्या घरी जाऊच नको, तू तिथंच राहा, आईचं पुण्य घे, आईचं पुण्य घेतल्याने चांगलं असतं. मी माझ्या पद्धतीनं पुण्य घेते, मला जसं घ्यायचं तसं, आणि जेवढं मला होतंय ना एवढं मी करते. आणि तुला जे हे लागलं ना, तू मी जे आता म्हणलं का नाही मी की माझं डागडूग जी असेल ते घाण ठेवीन किंवा इकीन आणि आईला दवाखाना करीन, कारण की ही गोष्टी मी करत आलेली आहे.
ह्या गोष्टी मी करत आलेले आहे, ह्या मी गोष्टी करते आणि ह्या गोष्टीला मी माघार घेणार बी नाही. कारण की कसं आहे माहिती आहे का, आईबापाचं केलेलं आहे ना कधीच कुणाला कमी पडत नसतं. आणि घरपरपंच आता मी एक माझ्या आईचं करते म्हणून मला जे काही लोक बोलते ती परत माझ्या घरची जी बोलतात ना, मला त्या गोष्टींचा काहीच फरक पडत नाही. मला त्या गोष्टींचा काहीच फरक पडत नाही, कारण की मी माझ्या जागेवरती योग्य आहे. ही समाज नावं ठेवायलाच असतो. मला काय म्हणायचं, तुझं तू कर बाया, मोठा परपंच कर, कुठलं तरी मेडल जिंक, मला काय त्याच्याशी घेणं देणं आहे. मी माझं बघते, तू तुझं बघ ना. आणि माझा युग हट नाही झाला, युग तुझा हट झाला. राहिला विषय तुझं म्हणणं आहे की भावाने पायपीनं मारलं तेव्हा तुझा अपमान नाही झाला का, तेव्हा मी बोलल्याने तुझा अपमान झाला. अगं त्याला झालं नाही नाही म्हणायचं, 2-3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ती, विषय झाला बी मिटला बी. कशाला माझ्या तर डोक्यात ती गोष्ट घालते आणि कशाला त्या भावाच्या तर डोक्यात गोष्ट घालते आणि कशाला तू तर टेन्शन घेते त्या गोष्टीचं. मग अशाने एवढा जर आबोला धरला तर अशा बऱ्यापैकी नाती भाऊ बहिणीच्या दारात नसता आणि बहीण भावाच्या दारात नसता. हे सगळ्यांनी नाती तोड, ज्याला कसं असतं माहिती आहे का, ज्यांना नातं तोडायचं ते तोडतं आणि ज्याला नातं टिकवायचं ते ज्या त्याच्या पद्धतीनं टिकावतं. ज्यांना नातं तोडायचं ते तोडतं आणि ज्यांना नातं टिकवायचं ते टिकवतं ना ज्या त्याच्या पद्धतीनं. आता काय यांचं म्हणणं काय आहे, योगी योगीला चाबरी आहे, हिला परपंच म्हणल्यावर नको वाटतं. अरे मी कधी म्हणलं की मला परपंच करायचा नाही, मी कधी म्हणलं की मी माझा संसार सोडून आलेले आहे म्हणून तुम्हाला. मी जायचं म्हणते, मी माझ्या कामाला आलेली होती. भावा बहिणींना तुम्हाला सांगते बी. आता काय यांचं म्हणणं होतं की हे तुमच्या गोष्टी फोनवर मिटवायच्या त्या फोनवर मिटवायला मला एक सांगा, मी बोलली का काय तिच्याविषयी? मी कधी कुठल्या व्हिडिओमध्ये काय उल्लेख केला आहे किंवा काय केलं आहे का? पण ही नाही विनाकारण मला बोलती. मी बोललं की परत अजून तिला राग येतो आणि परत काय म्हणते युगो तिचा हाट होतो, मला काय म्हणते की युगो हिचा हाट झाला. म्हणजे ते म्हणत नाही त्यावेळी अवघड आहे, लय अवघड आहे, आहे का नाही? आणि राहिला विषय संसाराचा, प्रत्येकाला समाज जे आहे त्याचा संसार घर परपंच बघायचा. आणि तुझी म्हणली ना, तुझी म्हणजे असं तुझं जे म्हणणं असतं ना, येऊन इथं चार पानाचा शेड मार माझ्यापाशी राहा, तर बाया ते म्हणतात का नाही, लांबनं डोंगर बरा दिसतो, जवळ असं कपाळात बसन, लांब लांब असं गोड दिस, असं ती म्हण आहे. तर तुझं आणि माझं आपलं लांबनं जे नातं आहे ना हेच बरं आहे. कशाला आपलं तुझ्या तरी डोक्याला टेन्शन. तू तुझ्या परपंच घर परपंचात सुखी, मी माझ्या घर परपंचात सुखी. आणि राहिला विषय तू म्हणजे असं जगाला जे दाखवून देण्याचा जे प्रयत्न करते ना की मी हिला संसारा म्हणजे हिचं असं म्हणणं, आता हिने व्हिडिओमध्ये काय म्हणणं आहे की मी हिला संसार म्हणजे हिच्या परपंचासाठी सांगितलं आणि हिला युगो हाट झाला आणि हिला राग आला. ही जो समाजाला जे दाखवून देण्याचा प्रयत्न करते ना की मग समाज काय म्हणणार की हा बाबा ही कुठं काय चुकीचं बोलली, ही तर हिला घर परपंचासाठी बोलती या, आणि खरंच बाबा ही जेव्हा बघल तेव्हा माहेरातच असती, ही कुठं परपंचात असती, ही कुठं नवऱ्यापाशी राहती.
ही जी आहे ना म्हणजे कसं आहे माहिती आहे का, माणसाला कसं जाळ्यात गुंतवायचं ना ही चांगल्या पद्धतीनं तुला माहिती आहे. त्यामुळं आहे ना मला आता जास्त नाही ह्या गोष्टीवरती बोलायचं. पण माझं हेच म्हणणं आहे की युगो माझा नाही हट झाला, युगो तुझा हट झाला. राहिल्या विषय म्हणजे प्रत्येक वेळी जी तू जी म्हणते ना मी की मोठ्या बहिणीच्या नात्यानं चार गोष्टी समजून सांगायच्या प्रयत्न केल्या, मोठ्या बहिणीच्या नात्यानं चार गोष्टी समजून सांगायच्या प्रयत्न केल्या. खरंच मोठी बहीण जर चार गोष्टी खरंच समजून सांगते, त्या गोष्टी जर घेण्यासारख्या आहेत आणि खरंच बाबा तिथं आपलं म्हणजे आपल्याला म्हणजे असं खालीपणा देऊन जर ती चार गोष्टी जर चांगल्या सांगते ना तर माणूस घेतं. पण जेव्हा बघल ना तेव्हा की असं दाखवायचं की समोरची माणसं इडी आणि आपण लई शानं, तर हे चुकीचं आहे तुझं, माहिती आहे का? हे चुकीचं आहे तुझं. राहिला विषय माझं तर मला असे बी म्हणते ती तुला नांदू वाटत नाही, तसं बी म्हणतात की तुला नांदू वाटत नाही. पण मी माझी मला माहिती, मला कुणालाही सांगायचं नाही, मी कुणाला सांगत पण नाही. सोशल मीडियावरती मी माझ्या पद्धतीने व्हिडिओ बनवते, तू तुझ्या पद्धतीने व्हिडिओ बनवते, मला चार पैसे भेटतात तर त्यामुळे मी माझं मीच व्हिडिओ बनवते. राहिल्या विषय मला कुठं राहायचं कुठं जायचं, माहेरात मला किती दिवस राहायचं सासरला किती दिवस राहायचं, ही माझा प्रश्न, ही माझा वैयक्तिक हे झालं ना. मला कोणी असं ही मला माहिती आहे की बाबा हा चार माणसं आता ह्याचा विषय जर तुम्हाला सांगते, माझ्या नवऱ्याची माझी जर खरंच काय भांडणं तंडणं झाली असती, मी गेल्या बऱ्याचसारखं खरंच मी माझ्या नवऱ्याला जर सोडून आलेली असते, मला जायचंच नाही ह्या जर गोष्टी असत्या तर ठीक आहे, मी मान्य करू शकत होते ना. पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगते आणि मी सगळ्या सांगते की नाही मी माझ्या कामाला आलेले, पण आता जाणार होते 2 दिवस राजू म्हणला की थांब पोस्टाचं खातं होय नाही आता, ते पोस्टाचं खातं मला खोलायचं आहे ती,
हो, उद्या सोमवार, उद्या चालू.
हा उद्या सोमवार आज ही, तर त्यासाठी थांबले. पण मोकळं तर तुम्हाला सांगते मला हे करायला लागले तेव्हा त्रास द्यायला लागला ती. बरं मला काय म्हणायचं आहे, मी वर्षभर जरी माहेरात राहिले तर ह्यात कोणाला काय त्रास आहे का?
नाही, चुकीचं आहे. कोणालाच नाही.
आता काय काय मला काय म्हणतात माहिती आहे का, म्हणजे असे काही लोक बी मला काय बोलतात माहिती आहे का, की म्हणतात की तू गोड बोलून खा तुझ्या घरच्यांचं, खायला मागं सरू नकोस. मी खाया पिया किती असते हो माझ्या घरी, हां मी कुठं असते खायला प्यायला,
हम्म. इथंच असते.
तुमच्यापाशीच असते ना.
हम्म.
मी फक्त झोपायला ही असते आणि आई तर मला बळबळ खाया पिया घालते. म्हणजे आई जर असेल ना तर ती मला बळबळ म्हणते जेव जेव जेव.
इकडंच असते सर.
हां पण ही लोकांची जी गलतफहमी आहे ना ती म्हणजे अशी आहे की त्यांना काय वाटतं माहिती आहे का, मी आईला काम करायला होती, त्या पिंकीला काम करायला होती आणि ती करते तर त्यांचं मी खाते बसून.
नाही
काय आता आ
नाही, उलट दूध येत. कालच वालचंदनगरला अख्खा दिवस गेलाय ना त्यांचा दवाखान्यात.
हा नाही बघा की मग आता मग विषय असाच झाला. मग ज्यांना माहिती आहे ना, ज्यांना माहिती आहे ना मी करते, ती म्हणते की मी करते, पण सोशल मीडियावरच्या माणसांना काय माहिती आहे की कोण करतंय आणि कोण नाही करत.
आता त्यांना काय दिसतंय.
आता घरातल्याच माणसाने जर असं दाखवून दिलं की नाही नाही तूच करते, तूच लय मानताचं, आणि ही जी माझ्या घरातली माणसं म्हणतात ना तुला लय मानताचं पद घ्यायचं असतं, तर मानताचं पद मला नकोय. माझं फक्त एवढंच म्हणणं असतं की गेलेला माणूस परत आपल्या नजरेला कधी दिसत नसतं, नजराड हा नजराड झालेला जवळ आहे ना तवर जेवढं आपण करू शकतो ना तेवढं आपण जपायचा प्रयत्न करावा.
हा आहे तोवर त्याची क्रांती घ्यायची.
राहिला विषय माझ्या बहिणीनं आव्हान दिलं ना की तूच बघती तर मी तर बघतच होती, ही तर माझी मला माहिती आहे की मी बघती का नाही ती, ही माझी मला माहिती आहे की कोण बघतं का तुम्हाला माहित नाही.
काय पुरस्कार
हां, मला पुरस्कार नको आहे, मला काय नको, फक्त मला एवढंच की जवळ माणूस आहे तवर त्याला जतायचंय बस. ह्याच्या पलीकडे मी कुणाला चुकीची दिसतो, कुणाला बरोबर दिसली, मला
आणि त्या आईच्या माघारी तुम्हाला कोण आहे पण?
कोण आहे? कोणच नाही.
आणि मग
आणि आताच असे करते ते, कोण कुणाचं आहे, कोण कुणाचं नाही, अजिबात कोण कोणाचं नाही. तर हो का, चुकीची तर चुकीची, बरोबर तर बरोबर. मला काही फरक, मला का कोणी शिव्या द्या, गाळे द्या, काही करा. आणि राहिला विषय महंताचं काम, मला महंताचं पद नको नको. ज्यांना द्यायचंय त्यांनी द्या, मी काय घेणार, मी काय मागं सरणार नाही. पण असं जर करायचं म्हणलं, आता प्रत्येक व्हिडिओमधून तर माझ्या तुम्ही बघतच आलेला आहे भाऊ बहिणीनं, दवाखान्यात कोण नेतं, कोण कुणाला होतं, ज्यावेळेस आजारी असेल त्यावेळेस कुणाकडे असते ते नीट व्हायला, ज्यावेळेस आजारी पडेल त्या टायमाला कोण असतं. अरे मी धाव पळून सगळ्यांसाठी करते, मग मी करते म्हणलं मी म्हणणारच ना मी करते म्हणून. म्हणजे असं आहे का की मी करायचं आणि गप्प असं कोपऱ्यात बसायचं सांगायचं का नाही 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 मी काहीच केलं नाही असं म्हणायचं का? मी करते म्हणलं मी सांगणार ना मी करते म्हणून. मी का नाही सांगणार मी केलेलं? मग हे दुसऱ्याला लागलं नाही पाहिजे ना. हा, तुम्ही करताय का नाही करताय हे दिसतंय सगळ्यांना. मग मी करतोय म्हणल्यानंतर मी जर करते तर मी करतीच म्हणणार ना, मी का करते नाही म्हणणार? मी कुणासाठी काय करते, कुणासाठी काय नाही करत, ज्यासाठी करते त्यांना माहिती आहे. आणि खरं बोलल्या कुणाला राग नाही. माझा युगो हट नाही झाला, युगो तुझा हट झाला, एवढं पण विचार कर तू, कळलं का? राहिला विषय, मला काही असं व्हिडिओमध्ये काय बोलायचं नव्हतं, काय नव्हतं, फक्त पहिला व्हिडिओ तू बनवला, तू माझ्याविषयी बोलली म्हणून मी तुझ्याविषयी बोलली. मी म्हणजे मी तुझ्याविषयी काय नाही बोलून तुझा युगो हट होतो, आणि मी बोलून म्हणजे मी काहीच नाही बोलून तुझा युगो हट होतो, तरी मला माहिती होतं मी बोलल्या तुझा युगो हट होणार आहे. आणि परत शेवटी मग काय म्हणणार माहिती आहे का, मी बोलली, मी बहिणीच्या नात्यानं, मोठ्या बहिणीच्या नात्यानं हिला चार गोष्टी समजून सांगितल्या, पण हिचा युगो हट झाला. मला माहिती आहे की तू फिरून आहे ना माझ्यावरच येणार आहे, हे मला माहिती होतं. तरी पण कसं आहे माहिती आहे का, या समाजाच्या भ्यानं आणि सगळ्याच्या भ्यानं जर बसलं ना तर आपण चुकीचं नसताना सुद्धा का आपण चुकीचं सिद्ध होतो, माहिती आहे का? म्हणून मी ठरवलंय, जिथं आपल्याला बोललं ना तिथं आपण बी बोलायचं. आता कोणी मला शिव्या देतं, मला काहीच फरक पडत नाही. तुम्ही शिव्या द्या, तुम्ही चांगलं म्हणा, तुम्ही वाईट म्हणा, तुम्ही चाबरी म्हणा, तुम्ही गोड भरून खाते म्हणा, तुम्हाला हिला संसारच करायचा नाही असं म्हणा, पण त्या गोष्टी माझी मला माहिती आहे त्या. ते तुम्हाला जरी मी किती सांगून प्रयत्न केला सांगायचा, कसं आहे माणसाचं असं विषय असा होतो की डोळ्यासमोर जरी माणूस असं तरपडून तरपडून मरायला जरी लागला ना तरी माणसाला विश्वास बसत नाही. माणूस काय म्हणतं माहिती आहे का, ही नाटक करतंय नाटक, अशा गोष्टी असते त्या. आता मला काय म्हणतात, अरे मेकअप मी नाही केला हो, त्या मायरेनं केलेला आहे. मायरे तुम्हाला सांगते, पाऊस येतोय, पोरात खेळायला जाते हा, तर मायरूनं माझं डोकं विचारलं आणि कुठे ती लिस्टिप लावली होती आणि तो का तिनं काजळ आणि हिन भरलं होतं माझ्या डोळ्यात. मी हाय अशी असते नाही आता किती किती दिवस डोकं विचारत नाही मी.
हं?
कोण डोकं विचारते? पिंकी डोकं विचारते का नाही माझी?
हो.
नाही तर हिथं आल्या तर ही अगं डोकं विचार, ही कर ती कर. मी कशी आहे कशी नाही माझी मला माहिती आहे, त्यामुळं मला कुणी काही म्हणायचं ती म्हणा. आणि मी स्वार्थी कुणाला म्हणणार नाही की मला स्वार्थी कुणी म्हणलं तरीही चालेल, मला काहीच हरकत नाही त्याची त्या गोष्टींची. कळलं? तू तुझ्या जागेवर योग्य आहे, मी माझ्या जागेवर योग्य आहे.